मुंबईतील एका प्रतिष्ठित शाळेत शिक्षिका असलेल्या महिलेने विद्यार्थ्यालाच वासनेची शिकार बनवलं. शिक्षिकेला अटक केल्यानंतर पोलिसांच्या हाती जे लागलं ते हादरून टाकणार होतं. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. शिक्षिकेने विद्यार्थ्याला सुरुवातीला दारू पाजली, त्याला एन्झायटीच्या गोळ्या दिल्या आणि बळजबरी त्याला शरीर संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर वर्षभर असे सुरू राहिले. सुरुवातीला शिक्षिका विद्यार्थ्याला कारमध्ये घेऊन जायची, कारमध्ये त्याच्यावर बलात्कार करायची, पण नंतर ती त्याला हॉटेलमध्ये घेऊन जाऊ लागली. शिक्षिकेने वासना शमवण्यासाठी केलेल्या कारनाम्याचा जी घटना होती, कारनाम्याची जी गोष्ट होती ती समजल्यावर पोलीसही चक्रावले. शिक्षिकेने विद्यार्थ्याचे लैंगिक शोषण केलेच नाही तर शरीर संबंध ठेवतानाचे व्हिडिओ बनवले, फोटो काढले. ती बळजबरीने विद्यार्थ्यासोबत हे सगळं करत होती. त्यामुळे विद्यार्थी नैराश्यात गेला होता आणि हे सगळं प्रकरण समोर आलं. दोन हजार चोवीसमध्ये याची सुरुवात झाली. आरोपी शिक्षिका शाळेत इंग्रजी भाषा विषय शिकवायची. ती एका नाटकाचे दिग्दर्शनही करत होती. त्यावेळी पीडित विद्यार्थ्याचे वय सोळा वर्ष होते. विद्यार्थ्यांनीही नाटकात भाग घेतला होता. तिथूनच शिक्षिकेने विद्यार्थ्यासोबत जवळीक करण्याचा प्रयत्न केला. नंतर त्याच्यासोबत शरीर संबंध ठेवले. त्यामुळे विद्यार्थी घाबरला आणि शिक्षिकेशी बोलणं बंद केलं. विद्यार्थ्याने बोलणं बंद केल्यामुळे आरोपी शिक्षिकेने तिच्या मैत्रिणीलाही सांगितलं. शिक्षिकेच्या मैत्रिणीने विद्यार्थ्याला संपर्क केला आणि हल्ली कमी वयात लैंगिक संबंध ठेवणं सामान्य बाब आहे असं सांगितले. त्याचबरोबर शिक्षिकेसोबत शरीर संबंध ठेवण्यासाठी दबावही टाकला. शिक्षिकेच्या मैत्रिणीला या प्रकरणात सह आरोपी करण्यात आले असून ती सध्या फरार आहे. दरम्यान घाबरून विद्यार्थी शिक्षिकेला भेटला. शिक्षिका विद्यार्थ्याला फॉक्स वॅगन कारमधून फिरायला घेऊन गेली. निर्जन स्थळी कार नेल्यानंतर शिक्षिकेने त्याच्यावर बलात्कार केला. हे असे अनेकदा झाले. त्यानंतर शिक्षिका विद्यार्थ्यावर जुहू विमानतळ परिसर आणि दक्षिण मुंबईतील पंचतारांकित म्हणजेच फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये नेऊ लागली आणि त्याला दारू प्यायला देऊन शरीरसंबंध ठेवू लागली. ती विद्यार्थ्याला म्हणालीची म्हणायची की आपण एकमेकांसाठी बनलो आहोत आणि माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. सातत्याने लैंगिक शोषण होत असल्याने विद्यार्थी नैराश्यात गेला. तो गप्पच राहिला. त्याच्या वागणुकीतही अचानक बदल झाले. तो बल बोलणं टाळायचा. त्याच्या आईवडिलांना हे बदल विचित्र वाटले. त्यांनी त्याला बोलण्याचा प्रयत्न केला, तो काही बोलेना. त्याने इतकंच सांगितले की मी डिप्रेशनमध्ये आहे आणि शिक्षिका मला यातून बाहेर पडण्यासाठी गोळ्या देत आहे. दरम्यान लैंगिक शोषणाला कंटाळून विद्यार्थ्यांनी शिक्षिकेला बोलणं बंद केलं. तिचे कॉल मेसेजेस तो टाळू लागला. त्यामुळे शिक्षिका अस्वस्थ झाली. तिने त्याच्या नोकराला विद्यार्थ्याच्या घरी पाठवले आणि मला भेट असा निरोप पाठवला. त्यामुळे विद्यार्थी घाबरून आणि त्याने आईवडिलांना शिक्षिकेबद्दल सगळं सांगितलं. त्यानंतर आईवडिलांनी पोलिसांना फोन केला आणि तक्रार दाखल केली.
पोलिसांनी लगेच गुन्हा दाखल करून शिक्षिकेला अटक केली. या प्रकरणात तिला मदत करणाऱ्या तिच्या मैत्रिणीला सह आरोपी करण्यात आले. तिची मैत्रीण सध्या फरार आहे. पोलिसांनी न्यायालयासमोर शिक्षिकेला हजर केले असता न्यायालयाने एका दिवसाची कोठडी सुनावली. तर अशी ही घटना चक्क मुंबईमध्ये घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा तुम्ही आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.